गाईस, खूप छान मस्त की रूम आहे. आपण आलेलो आहेत आता फायनली. आणि हे आमचे बेड. ही बघा मुलं कशी झोपली. दोघा जण कशी चालली बघा बॅग घेऊन. चढा चढा लवकर. अरे अरे अरे, पडली पडली. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहेत. तर आपली मॉर्निंग झालेली आहे, मस्तपैकी मी फ्रेश झालेली आहे आणि आज आहे पहिला दिवस नवीन वर्षाचा. तर काही सगळ्यांसाठी खूप छान जाणार आहे दिवस आणि वर्ष. तर चला गाईज, आता मस्तपैकी मी चहा पिऊन घेते आणि मग तुम्हाला भेटते. चहा घेतलेला आहे, चहा प्यायला या. आणि आमचे हे सुद्धा बसलेले आहेत. आणि संध्याकाळी आपल्याला निघायचं आहे गोव्याला. आपण संध्याकाळी गोव्याला निघणार आहे पूजा आल्यावर. पूजा तिकडूनच गाडीमध्ये बसून येणार आहे, तर आम्ही इकडून जाणार आहे. तर गाईज, आपला खूप छान मस्त की ब्लॉग होणार आहे. नाही बघा, चहा बी ठेवलेला आहे, भात बी आपला झालेला आहे. आणि नंतर आपल्याला तिकडं घेऊन जायसाठी आपल्याला चिकनचे पकोडे बघू काय करायचं आहे. तो किती वाजता, 3 एक वाजता मी बनवायला घेणार आहे. म्हणजे आपल्याला संध्याकाळी निघायचं आहे. तर खूप काम आहे. तर चला मी हळूहळू सगळी कामं करून घेते. चिकन आणलेलं आहे आणि आपल्याला हा सुक्का करायचा आहे ना अर्धा, त्याचे पकोडे करायचे आहेत. तर पटापट आलं मी काढून घेते अर्धा. आणि इकडं अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे. तर पटापट आपण करून घेऊ. गाईज बघा, मिक्स केलेलं आहे सगळं, लावलेलं आरोर बिरोर टाकलेलं आहे. त्याचे आपल्याला पकोडे करायचे आहेत. म्हणजे हा चिकन ठेवलेला आहे, सुक्का आपल्याला एकदम करायचा आहे. रस्सा त्याच्यामध्ये बिलकुल आपल्याला ठेवायचा नाही. तर आता आपण तळून घेऊया आणि एक साईडला आता तेल ठेवते पटापट. चला गाईज, पकोडे तळायला घेतलेले आहेत मस्तपैकी छान. 5 मिनटं ठेवलेले होते ते रेस्ट करीत आणि आता मस्तपैकी तळायला आलेले आहे शाळेतून. त्याला शाळेतून आणलेलं आहे. चल पटापट आंघोळ कर, रेडी व्हायचे आपल्याला. चल जा आंघोळ कर. यांची पॅकिंग करते, जीविकाच्या या बॅगेमध्ये भरून घेते. सगळे यांचेच कपडे आहेत, हे भरते पटापट. आणि सगळं स्वेटर काढलेलं आहे, सगळा पसारा आहे यांचा. म्हणजे आता थोड्या टायमात चिकनचे पकोडे झालेले आहेत. आता ते डब्यामध्ये आपण भरून घेऊ आणि चिकनसुद्धा आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. सगळं बघा किचनवर म्हणजे किती घाण आहे, पटापट साफ करून घेते. ओ डब्बा आणा तर तो मोठावाला डब्बा आणा. मस्तपैकी रेडी झालेले आहे. तर आपली गाडीसुद्धा आलेली आहे ना, पूजासुद्धा आलेली आहे. तर सगळं फायनली भरलेलं आहे. मुलं गेलेली आहेत खाली आणि सामान बी सगळं खाली घेऊन गेलेले आहेत. तर इथून आमच्या भाऊंना बोलवलं आहे, तर आम्ही रिक्षामध्ये चाललेले आहेत आणि मग तिकडून गाडी येणार आहे आपल्याला. तर चला गाई, सगळं गाई आपलं सामान ठेवलेलं आहे आणि इथं बॅग आहे आपली. ओ घे, घ्या बॅग. त्या साईडला तिकडे सारखं होत असं. हां. तुम्ही येता का गाडीवर? ए जीविका, चाललं, बाय बाय.
चला गाईज, हा इथं माझा बाबू बसलाय, इथं ही जीविका बसली, हे आमचे पुढे बसलेले आहेत आणि भाऊ आहेत आमचे. ही गाडी आलेली आहे. आमची पूजा मॅडम काय करते? ब ब ब ब ब ब ब ब, किती सामान आहे, एवढा कसा काय राहायचा हा. पूजा आलेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहेत. कुठे जायला पूजा, तू सांग.
गोव्याला.
खूप काही एन्जॉय करणार आहेत आम्ही तिकडे जाऊन. चला आता आता आम्ही निघू. त्यांच्या सगळ्या बाटल्या बिटल्या ठेवता नाही लोक.
मंगलमूर्ती.
आपण रात्र झालेले आहे आणि हे सामान आणायला उतरलेले आहेत.
तांबटी गाईस, तांबटी कोथंबरी गाईस.
पूजा वाट लावते.
वाट कशाला, खरं आहे ते सांगतोय गाईसला ना गाईस. मग
ही लाईट लावा ना वरची. आता आम्ही व्यवस्थित दिसतो गाडीमध्ये. उतरलेलो आहेत आम्ही, डायरेक्ट सकाळी पोहोचणार आहेत गोव्याला. अख्खे रात्रभर गाडी चालणार आहे. तर हे आमचे उतरलेले आहेत भाजी घ्यायसाठी आणि आम्ही फोटो सुद्धा काढले नाही, इतके घाईमध्ये होतो. तर पूजाने मी आम्ही फोटो काढून घेतो आणि मुलांची खूप गडबड चालू आहे, यांना उलट्या होतात. आम्ही उतरलेलो आहे जेवायला. तर इकडं पूर्ण आपलं जेवण काढतात गाडीतून. हा बघा, इकडं हॉटेल आहे, तर आपण इथे जेवणार आहेत मस्तपैकी आणि पूजा सगळं सामान काढते आपला. तर चला काही आलेले आहेत. हे बघा, जेवायला बसलेले आहेत. खाऊन घ्या, खाऊन घ्या. आम्ही बी बसतो आता. म्हणजे आम्ही सुद्धा बसलेले, पूजा आणि मी एक प्लेटामध्ये मस्त आम्ही खाऊन घेतो. हे पूजा घे. चला, मस्त की सगळ्यांचं जेवण सुद्धा झालेलं आहे आणि हा आहे थंडा, थंडा घेतलेला आहे आणि आमच्या तिकडे गेले. 3 वाजलेले आहेत ना, आम्ही चहा प्यायला बसलेले आहेत. ते बघा, अजून पोचायला खूप टाइम आहे, सकाळी पोचणार आहेत आम्ही. जीविका कशी, पूजा कशी चहा पिते. टाकीन.
फायनली गोव्यामध्ये आलेलो आहे आणि आपली रूमची बुकिंग सुद्धा केलेली आहे. आता आपल्याला रूममध्ये जायचं आहे. गोव्यामध्ये फिरतो रात्रीच्या 5 वाजता. झाला, आलो आम्ही. गाईज, आता आपण रूममध्ये आपले चाललेले आहेत. चला गाईज, आता आपला रूम आलेला आहे, रूमच्या इथं आलेलो आहे. हा बघा, मस्त इथे नजारा आहे. पूजा उतरते. गाईज, बघा माझा बाबू कसा करतोय. उचला उचला, दोघा जण उचला उचला उचला. अरे दोन्ही साईडून. हा उचल उचल, साईडून, या साईडून. चल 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 पटापट. ही दोघा जण कशी चालली दोघा बॅग घेऊन. चढा चढा लवकर. अरे अरे अरे, पडली पडली. आपण आलेलो आहेत. चला चला, घेतला घेतला सगळा सगळं घेतला.
ब्रश घेतला.
ब्रश हे विचारताना ब्रश घेतला का तिथून? ए! गाईस, खूप छान मस्त की रूम आहे. आपण आलेलो आहेत आता फायनली. आणि हे आमचे बेड. ही बघा मुलं कशी झोपली. हा वॉशरूम आहे. ही गॅलरी आहे. इकडून नजारा बघा किती छान मस्तपैकी आहे. हे मुलांची खूप मस्ती चालू आहे. हो, लाईट लावा. लाईट का बंद केली? आणि हे बेड छान आहे. गाईज, ही मी आहे. चलो, अभी हम सो जाते हैं. गाईज, आता आम्ही झोपतो मस्तपैकी आणि सकाळी मस्तपैकी लेट उठणार आहेत. खूप आम्ही थकलेलो आहेत येताना गाडीमध्ये. माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि आजचा ब्लॉग उद्या मी टाकणार आहे, म्हणजे ब्लॉग नंबर 2 आज पूर्ण यायचा टाकलेला आहे ना. आता मी डायरेक्ट इथं पोचले, डायरेक्ट एंड करते ब्लॉग. आणि आता डायरेक्ट आजपासून दुसरा ब्लॉग मी स्टार्ट करणार आहे. तर गाईज, आमचा ब्लॉग मस्त की एन्जॉय करा छानपैकी. तर सगळा काही गोव्याचा शूट करणार आहे छान छान मस्त की. आम्ही कसे एन्जॉय करणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे या ब्लॉगमध्ये. चला गाईज.